नमस्कार. आज आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांच्या अध्यक्षतेखाली वसईतील YMC हॉलमध्ये पंचायत समितीच्या मार्गदर्शनाने ह्या ठिकाणी आमसभेचे आयोजन केलेले आहे. या आमसभेचे आयोजन करणारे वसईतील पंचायत समितीचे BDO हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
आजची आमसभा ही 24-25ची माननीय स्नेहाताई दुबे पंडित, आमदार वसई विधानसभा यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेसाठी वेगवेगळ्या विभागाचे खातेप्रमुख आणि माननीय सरपंच, माननीय उपसरपंच तसेच माजी पदाधिकारी यांना सर्वांना इथे आमंत्रित केलेलं आहे. माननीय मॅडमच्या अध्यक्षतेखाली याची सभा संपन्न होत आहे.
ह्या सभेमध्ये कोणते कोणते विषय घेतले याबद्दल आपण सविस्तर मॅडमशीच बोलूया. मॅडमजी, नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आजच्या सभेचं वैशिष्ट्य आणि ह्या सभेत काय काय विषय मांडले गेले?
आज जी सभा होते ही आमसभा आहे, जी वसई तालुक्यामध्ये जितक्या ग्रामपंचायत आहेत त्या ग्रामपंचायतींची एक आमसभा दर वर्षाला होणं अपेक्षित आहे, कायद्यामध्ये तसं आहे. आणि वसई विधानसभेचे आमदार हे या आमसभेचे अध्यक्ष असतात. तर मला असं वाटतं की 2014 साली शेवटची आमसभा झाली होती आणि 10 वर्षामध्ये एकही आमसभा वसई तालुक्यामध्ये झाली नाही. मी निवडून आल्यानंतर मला जेव्हा कळलं की आमसभेचे अध्यक्ष वसई विधानसभेचे आमदार असतात आणि त्यांनी ही आमसभा घेणं अपेक्षित आहे, त्यानंतर गेल्या 2 महिन्यापासून आम्ही तारीख ठरवतोय आणि याचा पाठपुरावा करतोय आणि त्यानुसार आजची ही आमसभा आपण घेतोय. 2024-25ची पहिली आमसभा घेतोय आणि आता यापुढे दरवर्षी ही आमसभा घेण्यात येणार आहे. आणि मी जसं म्हटल्याप्रमाणे की 10 वर्षापूर्वी आमसभा झालेली आहे, तर त्यामुळे आत्ताचे अधिकारी असतील किंवा आत्ताचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक यांच्यासाठी सुद्धा ही आमसभा नवीनच आहे, माझ्यासाठी सुद्धा नवीन आहे, पहिलीच आमसभा आहे. त्यामुळे आत्ताच्या आमसभेमध्ये आम्ही एकूणच सगळ्या डिपार्टमेंटचा आढावा घेऊन परत एक 4 ते 5 महिन्यानंतर विशेष आमसभा घेऊन त्यामध्ये खरोखर विषयांची चर्चा होऊन की काय पुढे कामं कशी केली पाहिजेत, रणनीती कशी आखली पाहिजे, आराखडे कसे आखले पाहिजेत, या संदर्भाने सविस्तर चर्चा त्यामध्ये होईल. आजची आमसभा ही मला असं वाटतं सगळ्याच एक ग्रामसेवकांसाठी, सगळ्या अधिकाऱ्यांसाठी, माझ्यासाठी एक आपण म्हणतो की एक उदाहरण आहे किंवा एक बेस आपण तयार केलेला आहे की आमसभा कशी घ्यायला पाहिजे आणि त्यानुसार आता पुढच्या सगळ्या आमसभा आपण घेऊ.
माननीय माजी आमदार आणि आता आदिवासी विकास आढावा समितीचे अध्यक्ष, मंत्री दर्जा असलेले श्री विवेक पंडित सर यांनी गेल्या वेळची, म्हणजे ते जेव्हा आमदार होते 2014ला, त्यांनी आमसभा घेतली होती आणि आता त्यांची मुलगी म्हणून मी निवडून आली आहे इथे आणि मला ते भाग्य मिळतंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की लोकप्रतिनिधीचं खरं काम हे आता सुरू झालेलं आहे आणि ते आपण वसईमध्ये करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे मी करते.
तुमच्या वडिलांनी म्हणजे विवेकभाऊ पंडित यांनी जी आमसभा घेतलेली त्याचा जेव्हा वृत्तांत वाचला आणि तुम्ही तो एकमताने सर्वांनी पास केला तेव्हा तुम्हाला काय वाटलं?
बघा, माझ्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून मी चालण्याचा प्रयत्न करते. ते आमदार होते तेव्हा त्यांनी लोकांच्या प्रश्नांना प्राधान्य दिलं, लोकांच्या कामांना प्राधान्य दिलं आणि त्याप्रमाणे ते जेव्हा आमदार होते तेव्हा पाचही वर्ष तुम्ही जर बघाल तर दरवर्षी आमसभा व्हायची. तर त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी सुद्धा हा प्रयत्न करेन की त्यांनी जे शिकवले लोकांची कामं प्राधान्यानं करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी अशा प्रकारच्या मीटिंग, आमसभा होणं गरजेचं आहे की ज्या आमसभांमध्ये नागरिक येतील, त्यांचे प्रश्न मांडतील, ज्यांना कुठे दाद मिळत नसेल तर त्यांना ती दाद इथे अधिकाऱ्यांमार्फत दिली गेली पाहिजे. यासाठी या आमसभेचं आयोजन केलेलं आहे. जशी गावातली ग्रामसभा असते तसंच स्वरूप या आमसभेचं आहे. तर लोकांना सुद्धा सवय राहिली नसल्यामुळे 10 वर्षामध्ये आता या आत्ताच्या ग्रामसभेमध्ये थोडंसं, सॉरी, आमसभेमध्ये सामान्य लोकांचं प्रमाण कमी आहे. पण मला आशा आहे, तुमच्या निमित्ताने मी सांगू इच्छिते की पुढच्या आमसभेला जास्तीत जास्त ग्रामपंचायतीमधल्या ग्रामस्थांनी आमसभेमध्ये यावं आणि त्यांचे प्रश्न या आमसभेमध्ये मांडावेत असं मी तुमच्या मार्फत आवाहन करते.
तरी देखील आज भरपूर संख्येने लोक आलेली आणि लोकांनी जे प्रश्न मांडलेले आहेत तर लोकांचे प्रश्न आता जे तुमच्यापर्यंत आलेत त्यावरती तुम्ही कशा प्रकारे निर्णय घेणार आहात?
मी लोकांना सांगितलंय की फक्त तोंडी बोलून होत नाही, तर आपल्याला जर कामं करायची असतील, त्याचा पाठपुरावा करायचा असेल तर शासन दरबारी पाठपुरावा करायचा असेल तर लेखी निवेदनं गरजेची आहे. त्याच्यामुळे त्यांचे जे प्रश्न असतील ते निवेदनाच्या मार्फत त्याची एक प्रत मला, एक प्रत BDO साहेबांना, ज्या संदर्भात, ज्या विभागासंदर्भातला प्रश्न असेल, समजा आरोग्याच्या विषयीचा प्रश्न असेल किंवा शिक्षणाच्या, तर त्या विभागाला ते ते निवेदनाची प्रत, अशा पद्धतीने सगळ्यांना त्याच्या प्रती गेल्या तर त्याचा पाठपुरावा मला सुद्धा करणं शक्य होईल आणि त्यांना सुद्धा म्हणजे त्यांच्या निवेदनावर, त्यांच्या प्रश्नावरती काय काम झालेलं आहे, काय अडचणी आहेत किंवा काय पुढे करायचं आहे हे त्यांना सुद्धा आम्हाला कळवता येईल, त्याचं अपडेट त्यांना सुद्धा राहील. त्यामुळे लेखी निवेदनं त्यांच्याकडनं घेतलेली आहेत, त्यांच्या समस्या मांडलेल्या आहेत आणि ज्या तात्काळ आपल्याला करता येतील. उदाहरणार्थ ST महामंडळाचा विषय होता, की एका ठिकाणी थांब्यासाठी 2014च्या आमसभेमध्ये ठराव घेण्यात आला की मालजीपाड्याला ST थांबवावी, ती अजून अंमलबजावणी झालेली नाहीये, तर ती उद्यापासून अंमलबजावणी करावी या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांनी सुद्धा कबूल केलेलं आहे. तर अशा प्रकारे ज्या तात्काळ गोष्टी होऊ शकतील त्या तात्काळ सूचना देतो आहोत आणि त्या हिशोबाने अधिकारी सुद्धा सगळेजण सकारात्मकरित्या या गोष्टीकडे पाहत आहेत आणि सकारात्मकरित्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते सुद्धा सगळे प्रयत्नशील आहेत.
आजच्या ह्या मीटिंगमध्ये, आमसभेमध्ये वसई तालुक्यात जो मागच्या वेळेला महावितरणाचा निष्काळजीपणा असू द्या किंवा चूक असू द्या, ह्यामुळे जो एका तरुणाचा बळी गेला त्याविषयी भरपूर इथे चर्चा झाली आणि त्या तरुणाच्या फॅमिलीचे जे मेंबर आलेले त्यांना तुम्ही समाधानकारक उत्तर देखील दिलंय, त्यांच्यासाठी तुमचा काय विचार आहे?
तुम्ही हा प्रश्न विचारलात ते बरं झालं. या माध्यमातून मला तुम्हाला सांगावंच वाटेल की आता MSEBचे अधिकारी श्री लेले सर उपस्थित होते. मी आता जाहीरपणे नाही पण मी त्यांना सांगितलेलं आहे की बघा, हे JK enterprises जिथे जयेश घरत हा त्या कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्टवर कामाला होता, JK enterprises त्याचा कॉन्ट्रॅक्ट आहे. या कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांनी बऱ्याच अटी शर्ती जयेशसाठी दिलेल्या आहेत. त्याची सही आहे इथे JK एंटरप्राइजेसची. जवळपास 25 अटी शर्ती आहेत. त्या 25 अटी शर्तीमध्ये 6वी अट काय आहे बघा, वीज वाहिनीच्या पोलवर चढून कामकाज करणे हे तुमचे अधिकारिक काम नाही. म्हणजे जयेशचं काम हे पोलवर चढून करायचं नाही हे त्यांनी कॉन्ट्रॅक्टमध्ये नमूद केलेलं आहे. शिवाय 25वी जी अट आहे त्याच्यामध्ये आपण मदतनीस असल्या कारणाने फक्त मदत करायची आहे, पोलवर चढायचे नाही. मग प्रश्न हा उद्भवतो की जयेशला पोलवर कोणी चढवलं, त्याला पोलवर चढून काम करायला कोणी भाग पाडलं? एकतर या कॉन्ट्रॅक्ट कंपनीने भाग पाडलं किंवा तिकडे उपस्थित असलेले MSEBचे परमनंट जे कर्मचारी होते त्यांनी भाग पाडलं. म्हणजे मी आता लेले सरांना सूचना केलेल्या आहेत की पोलिसांकडे तुम्ही तक्रार MSEBने केली पाहिजे. एकतर तुमच्या तिकडच्या कर्मचाऱ्यांवरती गुन्हे दाखल करा, नाहीतर या कॉन्ट्रॅक्ट कंपनीवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्या मुलाचा मृत्यू झालेला आहे निष्काळजीपणामुळे, त्याचं कामच नव्हतं पोलवर चढणं, तरी सुद्धा त्याला चढवलं गेलेलं आहे. त्यामुळे मी सुद्धा या गोष्टीमध्ये शांत राहणार नाहीये. हा मुद्दा मी विधानसभेत सुद्धा मांडणार आहे. MSEBचे किंवा ऊर्जा खात्याचे मंत्री आपले मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, त्यांच्यासुद्धा निदर्शनास ही गोष्ट आणणार आहे आणि आपल्याला कशा प्रकारे जयेशला या गोष्टीमध्ये न्याय मिळवून देता येईल तो पूर्ण प्रयत्न माझ्याकडनं मी 100% प्रयत्न करण्याचा प्रयत्न मी नक्की करणार.
आता एक शेवटचा प्रश्न आहे, तो म्हणजे तुम्ही आजच्या ह्या बोलता बोलता तुम्ही असं बोलले की ST डिपोचे जेवढे वसई, नालासोपारा आणि विरारला जे स्टँड आहेत किंवा STच्या जागा आहेत, त्या आपण भाडेतत्वावरती घेऊन त्या ठिकाणी पार्किंगसाठी एक सोय केली जाईल आणि वसई विरार भागात पार्किंगची फार आजच्या टायमाला ज्वलंत प्रश्न आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
2 महिन्यापूर्वीच परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईकजी यांच्याकडे मी पत्र दिलेलं आहे की आपल्याकडे नवघर डेपो, नालासोपारा डेपो आणि विरार डेपो अशी ST महामंडळाची डेपोची जागा आहे. त्यामध्ये आता ST कमी झाल्यामुळे STची जास्त वर्दळ नसते, तर त्यामुळे परिवहन जे महानगरपालिकेचे परिवहन सेवा आहे ते सुद्धा पार्किंगसाठी त्यांच्याकडे जागा मागते भाडेतत्वावर. तर आपण त्यांना प्रस्ताव असा दिलेला आहे की ST महानगरपालिकेच्या परिवहन सेवेला सुद्धा तुम्ही ते द्या. शिवाय तिथे PPP तत्वावर, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावरती, जसं आता मुंबईतले जर आपण बघितले तर बेस्ट डेपो हे तसेच त्याच प्रकारे डेव्हलप केले जात आहेत. त्याचं जो महसूल जमा होणार आहे तो ST महामंडळालाच मिळणार आहे. STच्याही गाड्या पार्क व्हाव्यात, महानगरपालिकेच्या परिवहनच्या बसेस सुद्धा पार्क करण्यासाठी जागा मिळावी. शिवाय जर मल्टी स्टोरेज पार्किंग बिल्डिंग्स उभ्या केल्या तर तिथे खाजगी गाड्यांना सुद्धा पार्किंगसाठी जागा उपलब्ध होऊ शकते आणि स्टेशन परिसरामध्ये जी पार्किंगची मोठी समस्या आहे त्याच्यावरती मार्ग काढला जाऊ शकतो. तर हा प्रस्ताव दिलेला आहे आणि त्याला सकारात्मक प्रतिसादही मिळालेला आहे. त्या संदर्भाने लवकरच बैठक आयोजित करून त्याचं पुढचा जो टप्पा आहे तो केला जाईल अशी मला आशा आहे.
तर आपण ऐकला आजची जी आमसभा झाली, ह्या सभेमध्ये प्रामुख्याने जो मुद्दा आणि प्रामुख्याने ज्या अर्नाळा गावची लोक आलेली त्यांचा रोख हा महावितरणावरती होता. महावितरणाच्या निष्काळजीपणाने किंवा कोणत्याही कर्मचाऱ्याच्या निष्काळजीपणाने गावचा एक तरुण हा त्याचा प्राण गेलेला आहे. अर्नाळा इकडच्या सर्व जनतेने त्यांच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर वसई विरार आणि नालासोपारा ह्या ठिकाणी पार्किंगचा जो ज्वलंत प्रश्न आहे त्यावर देखील आमदार मॅडमनी भाष्य केलेलं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.